सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीश Bhushan Gavai यांच्यासमोर एका वकिलानं गोंधळ घातल्याची घटना घडली आहे. गोंधळ घालणाऱ्या वकिलानं सरन्यायाधीशांच्या समोर बूट काढण्याचा प्रयत्न केला. तसंच Sanatan धर्माचा अपमान हिंदुस्तान सहन करणार नाही अशा घोषणा देखील या गोंधळ घालणाऱ्या वकिलानं दिल्या. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आणि या घटनेच्या नंतर विरोधकांनी जोरदार टीकाही केली आहे.
आज मी मध्य प्रदेशच्या दौऱ्यावरती आहे. मला कळलं की ऑनरेबल सीजेआय यांच्यावरती हल्ला झालेला आहे. हा भ्याड हल्ला आहे. मानसिकदृष्ट्या संतुलन बिघडलेल्या एका बुजदिल व्यक्तीचा हा हल्ला वाटतो. पूर्ण भारतामध्ये, देशामध्ये टेन्स वातावरण आहे, परंतु फुले शाहू आंबेडकर विचाराच्या सर्व अनुयायांना मी सांगतो की कोणताही अनुचित प्रकार घडला नाही पाहिजे.
जे संविधानाला मानतात, ज्यांचा लोकशाहीवर विश्वास आहे, ज्यांचा समतेवर विश्वास आहे, ज्यांचा बंधुत्वावर विश्वास आहे, या देशामध्ये आता गुंडगिरी या सत्तेच्या पडद्याआड लपून धर्माचा पडदा, धर्माचा बुरखा घालून ही सनातनी लोकांचा जीव घेण्यासाठी, देश उद्ध्वस्त करण्यासाठी यांना पाठबळ मिळतं का? यामुळे यांची शक्ती वाढली का? हा खरा प्रश्न उपस्थित होतो आहे.
तर Supreme court मध्ये घडलेल्या या घटनेचा Congress च्या Sonia Gandhi यांनी तीव्र शब्दामध्ये निषेध केला आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये माननीय सरन्यायाधीशांवरती झालेल्या हल्ल्याच्या प्रयत्नाचा निषेध करण्यासाठी शब्दही पुरेसे नाहीत. हा केवळ सरन्यायाधीशांवरती नाही तर आपल्या संविधानावरही हल्ला आहे.